पश्चिम बंगालमधील गंगासागर मेळावा कुणाला काय देतो काय माहिती, पण महाराष्ट्रातील एका कुटुंबाला मात्र एक सुखद धक्का घडवणारा नक्कीच ठरला आहे. अंदाजे 22 वर्षापूर्वी बेपत्ता झालेले राजाराम बोनगिरवार आपल्या कुटुंबाला सापडलेले आहे. कोठारी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष अंबिके, तहसीलदार विकास अहिर, बंगाल रेडिओ ऑपरेटर निवृत्त उपजिल्हाधिकारी दत्ता देगावकर यांनी राजाराम बोनगिरवार आपल्या कुटुंबाला सापडण्यासाठी महाराष्ट्रात प्रयत्न केले. पश्चिम बंगाल, वेस्ट बंगालच्या सागर जिल्ह्यातील रेडिओ क्लबच्या सदस्यांमुळे हे शक्य झाले. गंगासागर मेला जगप्रसिद्ध असून लाखो भाविक येथे स्नानाकरिता येतात. या ठिकाणी होणाऱ्या मोठ्या गर्दीमुळे सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये याकरिता प्रशासन सज्ज असते. याही पलीकडे जाऊन वेस्ट बंगाल रेडिओ क्लबचे अमरीश बिश्वास हे या मेळाव्यात स्वयंसेवक म्हणून काम करीत असता राजाराम बोनगिरवार विमनस्क आणि आजारी अवस्थेत त्यांच्या चमूला सापडले. वेस्ट बंगाल रेडिओ क्लबच्या सदस्यांनी त्यांना ताबडतोब वैद्यकीय सेवा पुरवून चौकशी केली. चौकशीत राजाराम हे महाराष्ट्रातील आहेत असे समजले. तसेच त्यांनी आपल्या गावाचे नाव कोठारी असे सांगितले. त्याआधी पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांनी पोलीस ठाण्यात हरवलेल्या व्यक्तींचा शोध घेण्याबाबत शोध मोहीम राबविली होती. पोलीस अधीक्षक SDPO Deshmukh यांच्या मार्गदर्शनात पथक काम करत होते. त्यांना बंगाल रेडिओ क्लबचे विश्वास आणि महाराष्ट्रातील एक निवृत्त उपजिल्हाधिकारी दत्ता देवगावकर यांनी कोठारी पोलीस स्टेशनचे ठाणेदार सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष अंबिके यांच्याशी संवाद साधून माहिती दिली. त्यांना कोठारी येथून राजाराम बेपत्ता असल्याची माहिती मिळाली. कोलकात्याहून छायाचित्र पाठविण्यात आले, परंतु कुटुंबियांनी ओळखले नाही. राजाराम वनविभागात कार्यान्वित होते. त्यांच्या बेपत्ता असल्याची तक्रार पोलीस ठाण्यात 1998 मध्ये नोंद केल्याचे आढळते. त्यामध्ये राजाराम यांच्या वर्णनाची नोंद आहे. शरीरावरील खुणांची माहिती ठाणेदार यांनी विश्वास यांना दिल्यावर ते इसम बोनगिरवार असल्याची खात्री पटली. बल्लारपूरचे तहसीलदार यांनीही यात मदत केली. राजाराम यांचा शोध घेण्याकरिता त्यांच्या मुलांसह ठाणेदार अंबिके यांनी पोलीस हवालदार पुलगमकर, पोलीस शिपाई विनोद सचिन पवार यांना कोलकाता येथे रवाना केले. तेथे काकद्वीप रुग्णालयात त्यांची भेट झाली. तब्बल 22 वर्षांनी मुलांना वडील मिळाले. हे काम वेस्ट बंगाल रेडिओ क्लबच्या सदस्यांमुळे शक्य झाले. कोठारीचे ठाणेदार संतोष अंबिके यांच्या प्रयत्नातून जवळपास 22 वर्षांपासून बेपत्ता असलेल्या आमच्या वडिलांची आम्हाला भेट करून दिली. ही आमच्यासाठी अविस्मरणीय भेट असून बाबांच्या भेटीमुळे आमच्या परिवारात आनंदी आनंद वातावरण पसरले आहे. आमच्या बाबाला कुटुंबाला भेट देऊन देणाऱ्या सर्व पोलीस प्रशासनाचे व त्यांच्या सहकाऱ्यांचे आम्ही बोनगिरवार परिवाराकडून जाहीर आभार व्यक्त करतोय, असे परिवाराकडून सांगण्यात आले.
जे यातना भोगलो आम्ही 22 वर्षामध्ये, जे आमचे वडील नव्हते की वडिलाचं जे पितृछाया जी पाहिजे होती लहानपणापासून ते नाही मिळाली, परंतु आज 20-21 वर्षानंतर आमचे वडील आमच्याजवळ, म्हणजे आम्हाला माहीत झालं की ते आहेत. आणि <clears throat> कोठारी पोलीस स्टेशन यांनी सांगितलं की या तुमचे वडील आहेत, अशा अशा प्रकारे इथे इथे आहेत. त्यासाठी मग त्यांनी तिथून कोठारी पोलीस स्टेशनमधून एक टीम आणि माझे एक लहान भाऊ हे तिकडे कलकत्त्यासाठी मग रवाना झाले. आम्ही असं कधी स्वप्नात सुद्धा नाही वाटलं की आपले वडील म्हणजे येईल, राहील, आपल्याला मिळेल परत पुन्हा आपल्या वडिलाचा चेहरा लक्षात येईल, आपण जे पाहिला होता. त्या सर्व यातनेवर मात झाली, माझे वडील मिळाले. या पोलिसांचे सुद्धा आभार मानतो मी की त्यांनी जे सहकार्य केलं, त्यांनी जे आमच्यासाठी जाऊन तिथून सुखरूप आणून दिले, यासाठी मी त्यांचं मनापासून खूप खूप आभार मानतो.
1997 साली आपल्या कोठारी पोलीस स्टेशनमध्ये एक मिसिंग दाखल झाला होता आणि त्या मिसिंगमध्ये राजाराव बोंगिलवार, तेव्हाची वय होता 41. त्यांची मिसिंग त्यांच्या घरच्या लोकांना आमच्या पोलीस स्टेशनमध्ये माहिती दिलं होतं. काही वर्ष आम्ही पण पाहिलं आणि त्यांच्या घरचे लोक पण त्यांची शोध घेतलं, मिळून आलं नाही आणि पोलिसांना पण आणि त्यांच्या घरच्या लोकांना पण विश्वासच नव्हता परत तो मिळून येईल म्हणून. आणि आत्ता कोलकातामध्ये महासंक्रांतीला एक खूप मोठा मेळावा असते, तिकडं आजारी मुले त्यांना तिकडं पडणं होतं ह्या राजाराव बोंगिलवारां. आणि तिथला एक माणूस आहे अमरीशराव विश्वास म्हणून, आणि त्यांनी amateur radio ham radio association चालवतात. त्यांनी ह्या माणसं सापडल्यावर त्यांना हॉस्पिटलला नेलं. हॉस्पिटल नेल्यावर त्यांच्याबद्दल विचारपूस केलं. त्यांनी त्यांचे नाव पण सांगता नाही आलं, फक्त त्यांनी कोठारी कोठारी म्हणून ही एकच शब्द सांगत होता. ती कोठारी शब्दावर त्यांनी गुगलवर सर्च केलं. गुगलवर सर्च केल्यावर कोठारी म्हणून एक पोलीस स्टेशन आहे म्हणून त्यांना समजलं. पोलीस स्टेशनच्या मग इंटरनेटवरून आपल्या ठाणेदारांचे नंबर पण त्यांनी घेतलं आणि ठाणेदारांना फोन केलं. ठाणेदारांना फोन केल्याबरोबर त्यांनी म्हणजे या वयाची माणसं आमच्याकडे मिसिंग आहेत, त्यांची नाव आणि 2-3 नाव दिलं होतं. त्याच्यामध्ये आपला राजाराव बोंगिलवारचे पण नाव दिलं त्यांनी. म्हणजे 2-3 नावापैकी राजाराव बोंगिलवारांचे नाव जरी सांगितल्यानंतर त्यांनी हो हो राजाराव म्हणून त्यांनी सांगितलं. त्यांच्या घरच्या लोकांना एका माणसाला घेतलं आणि आमच्या कोठारी पोलीस स्टेशनमधून 3 लोक टीम तिकडे कोलकातापर्यंत जाऊन आला आणि जाऊन आज राजारावला परत 22 वर्षानंतर त्यांच्या घरच्या लोकांना घरच्या लोकांसोबत असोसिएशन परत झाली आणि हे पूर्ण फॅसिलिटेट केल्याबद्दल आम्हाला खूप आनंद वाटते.
राजाराम बोनगिरवार हे कोठारी येथील मूळ रहिवासी असल्याने कोठारी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष अंबिके यांनी 22 वर्षापासून दूर असलेल्या परिवाराला जवळ करण्याचे काम केल्याने कोठारी परिसरातच नाही तर तालुक्यात सुद्धा या चर्चेला ऊत आलेले दिसून येत आहे. तर जिकडून तिकडून पोलिसांच्या परिसरात आभार व्यक्त करताना दिसून येत आहे.